चित्रपट माध्यम हे समाजाचा तात्कालीन आरसा मानला जातो. आपण चित्रपट पाहायला जातो म्हणजेच आपले फक्त मनोरंजन करायला जातो असा अर्थ बऱ्याचदा घेतला जातो. हे जरी काही अंशी बरोबर असले तरी त्यामुळे मनोरंजन या शब्दाची व्याख्या अगदीच त्रोटक होऊन जाते. म्हणजेच ज्यात आपला मेंदू बाजूला ठेवून बघता येईल तेच मनोरंजन अशी एक विचित्र व्याख्या सध्या प्रचलित झाली आहे. चित्रपट पाहून अस्वस्थ होणे, अंतर्मुख होणे, दोन क्षण थांबून विचार करणे, दुःख होणे, एखाद्याविषयी करुणा वाटणे या सर्व भावना आपण दूर लोटत आहोत का? प्रियकर प्रेयसीचे प्रेम, पाचकळ विनोदावरील हास्य फक्त हेच पाहून मनोरंजन करणाऱ्या प्रेक्षकांची संख्या वाढत चालली आहे का? हे काही अंशी खरे असले तरीही काही लेखक, दिग्दर्शक नेटाने आपल्या परीने प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि आसपासच्या सामाजिक परिस्थितीचे खरे चित्रण करून आपल्याला दाखवत असतात. सर्वच देशात विविध भाषांमधून असे समाजाचे खरे चित्रण करणारे चित्रपट होतच असतात. आपल्याला माहितीच आहे की तालिबानी शासनाच्या काळात अफगाणिस्तानमधील महिलांच्यावर खूपच कठोर बंधने होती. महिलांना त्यांच्या मूलभूत अधिकारापासून सुद्धा वंचित ठेवले गेले होते. आणि याच वेळच्या सामाजिक परिस्थितीचा आरसा दाखवणारा चित्रपट म्हणजे 2003 साली प्रदर्शित झालेला अफगाणी चित्रपट ओसामा. आज आपण समजून घेत असलेला अफगाणी चित्रपट ओसामा हा तालिबानी राजवटीमध्ये अफगाणिस्तानातील महिलांच्या आयुष्याची वास्तविकता प्रखरपणे उलगडून दाखवतो. तालिबानी शासनाने महिलांना घराबाहेर जाऊन काम करण्यावर बंदी घातल्यामुळे अनेक कुटुंबांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत असते. महिलांना कायम पूर्ण झाकणारा बुरखा घालावा लागत असे. त्यातच ज्यांच्या घरी एकही कमावणारा पुरुष उरलेला नाही त्यांची परिस्थिती तर अजूनच अवघड झालेली असते. घरातील पुरुष सोव्हिएत आक्रमण आणि नंतरच्या गृहयुद्धांमध्ये मारले गेले. त्या कुटुंबांचे प्रचंड हाल होत होते. अशाच एका कुटुंबाची कथा आपल्याला ओसामा चित्रपटात पाहायला मिळते. या कुटुंबातील पुरुष युद्धात मारला गेला आहे. घरात एकही कमावता पुरुष नाही. आजी, आई आणि 11-12 वर्षाची कोवळी मुलगी अशा तिघी जणीच घरात आहेत. तालिबानी सरकारने रुग्णालयांवर बंदी घातल्याने आईला तेथील नोकरीही गमवावी लागली आहे. एकट्या बाईला घराबाहेर पडून कामधंदा करायला सुद्धा बंदी आहे.
चित्रपटाच्या सुरुवातीस अनेक बुरखाधारी महिलांचा मोर्चा निघालेला दाखवत असतात. आम्हाला बाहेर जाऊन काम करू द्या अशा प्रकारच्या घोषणा देत मोर्चा निघालेला असतो. तेवढ्यात तेथे तालिबानी सैन्य येऊन त्यांच्यावर जोराचा पाण्याचा फवारा सोडतात. चेंगराचेंगरीमध्ये अनेक महिला, बालके पायदळी तुडवले जातात. काही महिलांना पिंजऱ्यात कोंडून बंद करून घेऊन जातात. महिलांचा आम्हाला काम द्या यासाठी असलेला मोर्चा खरोखरी तालिबानी सैन्य पायदळी चिरडते आणि या चित्रपटाची दाहकता आपल्या अंगावर येऊन आदळते. आपल्या कथेच्या घरातील कमावता पुरुष युद्धात मारला गेला आहे. आईची रुग्णालयातील नोकरी गेली आहे. आजी वृद्ध असल्याने नोकरी करून पैसे कमावू शकत नाही. या सर्वांमुळे निराश झालेली आई आणि आजी यांनी अगदी शेवटचा पर्याय म्हणून आपल्या घरातील 11-12 वर्षाच्या कोवळ्या मुलीला मुलगा बनवण्याचा कठोर निर्णय घेतला आहे. आपल्या मुलीला मुलगा बनवले तर त्याला कोणीतरी काम देईल आणि आपली चूल तरी पेटेल असे त्यांना वाटत आहे. काळजावर दगड ठेवून आजी आणि आई आपल्या नातीला, लेकीला समजवत असतात आणि या कल्पनेला होकार देण्यासाठी या 11-12 वर्षाच्या कोवळ्या मुलीला म्हणजेच आपल्या छोट्या नातीला आजी अफगाणिस्तानातील एक दंतकथा सांगते. रात्री झोपताना आजी नातीला गोष्ट सांगू लागते. ती गोष्ट अशी की एक मुलगा असतो आणि त्याला खूप काम करावे लागत असते. त्यामुळे त्याला काम करायचे नसते, त्याला मुलगी बनायचे असते. म्हणून तो एकदा इंद्रधनुष्याखालून जातो आणि त्याचे एका सुंदर मुलीत रूपांतर होते. ही गोष्ट ऐकत ऐकतच नातीला गाढ झोप लागते. तिला झोप लागल्यावर आजी आणि आई तिचे केस कापतात, तिच्या वडिलांचे कपडे तिला घालतात आणि तिला मुलगा बनवतात. सकाळी नात जागी होते तर ती मुलाच्या वेशात असते. नात अनिच्छेनेच मुलगा बनायला तयार होते. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? या छोट्या मुलीला चित्रपटात नावच नाही, तिला कोणतेच अस्तित्वच नाही, कारण ती मुलगी आहे. आपण तिला अनामिका म्हणू. या अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा दिग्दर्शक सिद्दीकी बर्माक यांनी समाजातील महिलांचे स्थान, त्यांचे हक्क याचे संयत दर्शन घडवले आहे. तर ही आपली अनामिका तिच्या मनाविरुद्धच अनिच्छेने पण आपल्या कुटुंबाने पोट भरण्यासाठी मुलगा बनायला तयार होते. आपली कापलेली वेणी अनामिका एका कुंडीत खोचते. तो प्रसंग मनाला स्पर्शून जातो. अनामिकेला सतत भीती वाटत राहते की ती मुलगा नसून मुलगी आहे हे कोणाला कळले तर तालिबानी तिला मारून टाकतील. अनामिकेच्या मनातील भीती प्रेक्षकांच्या मनातही निर्माण होते.
अनामिकेच्या वडिलांचे एक मित्र दुधाचा व्यवसाय करत असतात. मैत्रीखातर अनामिकेला ते नोकरी देऊ करतात. अर्थातच अनामिका ही मुलाच्या वेशात आहे याची त्यांना माहिती असल्याने इतरांपासून तिला दूर ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. आता अनामिकेच्या घरची चूल पेटू लागते. एक स्थानिक मुलगा इस्पांडी यालाही अनामिका ही मुलाच्या वेशातील मुलगी आहे हे माहिती असते, परंतु कोणालाही तो हे सांगत नाही. एकदा तालिबानचे सैनिक स्थानिक मुलांना त्यांच्या मदरशात जबरदस्तीने घेऊन जातात. यात मुलांसाठी धार्मिक आणि लष्करी प्रशिक्षण देणे सुरू असते. येथे अनामिकेला सुद्धा जबरदस्ती आणले जाते. सगळ्यांना आपापली नावे सांगायला सांगतात. तेव्हा अनामिका काहीच बोलत नाही. तेव्हा इस्पांडीच तिला ओसामा असे नाव देतो. आता आपल्या अनामिकेची म्हणजेच ओसामाची कठीण वेळ अधिकच कठीण होते. मदरसामधील प्रशिक्षणात मुलांना धार्मिक गोष्टी शिकवल्या जातात. यातील काही गोष्टी अर्थातच ओसामा करू शकत नाही. एकदा वजह कसे करायचे ते शिकवले जात असते. यात रात्रीच्या वेळी पत्नीशी लैंगिक संबंध झाल्यावर वजह कसा करायचा हे शिकवले जात असते आणि सर्वांकडून त्याचे प्रात्यक्षिकही करून घेतले जाते. अर्थातच ओसामा ते टाळण्याचा प्रयत्न करतो. शिक्षकांना ओसामाचा संशय येत असतो. ओसामा एकदा झाडावर चढला असता त्याला खाली उतरायची भीती वाटू लागते. इस्पांडी ओसामाला मदत करतो. इस्पांडी ओसामाचे इतर मुलांच्यापासून कायम रक्षण करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ओसामाची हातापायांची बोटे इतकी नाजूक कशी, अगदी मुलींसारखी दिसतात वगैरेवरून ओसामाला कायमच मुले चिडवत असतात. इस्पांडी ओसामाला यापासून दूर ठेवण्याचा कायमच प्रयत्न करत असतो. परंतु ओसामाची मासिक पाळी सुरू झाल्यावर तिचे रहस्य उघडे पडते. ज्याची भीती वाटत होती तेच घडते. ओसामाला अटक होते. खटला भरला जातो. तिच्याबरोबर अजून दोघांना दगडांनी ठेचून मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते. ओसामाला सुद्धा दगडाने ठेचून मृत्यूदंडाची शिक्षा देणार एवढ्यात तेथे एक 70-80 वर्षाचा जखड म्हातारा येतो आणि तो ओसामाला आपली बायको करून घ्यायला तयार होतो. जणू तो ओसामावर दया करतो आहे असे दर्शवतो. ओसामा निराधार आणि असहाय्य असल्याने तिचे लग्न 80 वर्षाच्या त्या म्हाताऱ्या माणसाशी लावून दिले जाते. या माणसाला आधीच 3 बायका असतात. 11-12 वर्षाची आपली चिमुरडी ओसामा नाईलाजाने त्या 80 वर्षाच्या माणसाची बायको बनून त्याच्याबरोबर जाते. या म्हाताऱ्या माणसाच्या 3 बायकांना त्याने कुलपात डांबून ठेवलेले असते. कितीही इच्छा असली तरी त्या तिघीजणी ओसामाला तेथून सुटका करून देण्यासाठी मदत करण्यास असमर्थ असतात.
हा म्हातारा माणूस ओसामाला त्याच्या बायकांच्या खोल्यांवरची कुलपे दाखवतो आणि अजून त्याच्याकडे असलेल्या कुलपांपैकी कोणते कुलूप तिच्या खोलीला लावायचे हे निवडण्याचे स्वातंत्र्य चिमुरड्या ओसामाला देतो. काय हा ढोंगी दयाळूपणा! चित्रपटाचा पुढील प्रसंग आपल्या अंगावर येतो. या प्रसंगात एकही संवाद नाही, तरीही ओसामाला मृत्यूदंड दिला असता तर बरे झाले असते का, असा विचार आपल्या मनात आल्यावाचून राहत नाही. 80 वर्षाच्या म्हातारा 11-12 वर्षाच्या ओसामाला एका खोलीत घेऊन जातो आणि नंतर तो घराबाहेरच्या बाथरूममध्ये वजह करायला जातो आणि चित्रपट संपतो तेव्हा प्रेक्षकांच्या अंगावर काटा येतो. ओसामा चित्रपटाला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात अनेक पुरस्कार मिळाले. ओसामा हा चित्रपट अफगाणी चित्रपटांमध्ये महत्त्वाचा टप्पा ठरला. ओसामाने अफगाण चित्रपटाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून दिली. ओसामा हा चित्रपट प्रत्येक संवेदनशील आणि भावनाप्रधान व्यक्तीने पाहायलाच हवा. जगात अजूनही कित्येक लोक मूलभूत अधिकारांपासून वंचित आहेत आणि आपण किती सुखी आहोत, नशीबवान आहोत याची जाणीव आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. ओसामा या अफगाणी चित्रपटामुळे प्रेक्षकांना अफगाण संस्कृती, परंपरा आणि रूढीवादी विचारांची तोंड ओळख होते. हा चित्रपट फक्त अफगाणिस्तानपुरता मर्यादित न राहता जगभरातील संघर्षाचे प्रतिनिधित्व करतो. विश्वव्यापी संदेश प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो. तालिबान शासनाच्या काळामध्ये अफगाणिस्तानमधील परिस्थितीचे वास्तव चित्रण आपल्याला ओसामामध्ये दिसते. आपल्या कुटुंबाच्या जगण्यासाठी स्वतःची ओळख लपवून एक मुलगा बनण्याची परिस्थिती अनामिकेवर ओढवते. महिलांवर, मुलींवर असलेली बंधने, जगण्यासाठी करावे लागणारे मनाविरुद्ध बलिदान याचे वास्तववादी चित्रण खूपच प्रभावित करणारे आहे. अजूनही जगभरात अनेक ठिकाणी महिलांच्या अधिकाराबद्दलचे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहिले आहेत. ओसामा चित्रपटातील अनामिका उर्फ ओसामाची भूमिका निभावणारी मरीना गोलबाहारी हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. इस्पांडीची भूमिका करणारा अरीफ हेराती यानेही उत्तम कामगिरी केली. ओसामा हा चित्रपट अफगाणिस्तानमध्येच शूट केला, त्यामुळे तेथील दृश्ये अधिक वास्तववादी आणि प्रभावी झाली आहेत. दिग्दर्शक सिद्दीकी बर्माक यांनी इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तेथील समाजाचे वास्तववादी उत्कृष्ट चित्रण केले, याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. उत्कृष्ट पार्श्वसंगीतामुळे चित्रपट एका वेगळ्याच उंचीवर जातो.
ओसामा चित्रपट पाहून आपण अस्वस्थ होतो, अंतर्मुख होतो, विचार करतो, दुःख होते. अनामिकेविषयी, एकूणच अफगाण स्त्रियांविषयी करुणा दाटून येते. एकूणच ओसामा हा चित्रपट आपल्या मनातून जात नाही.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.